आपण काय करतो? पकडतो आणि पुढं नेतो कोर्टासमोर मध्ये, आणि कोर्ट काय करते ना, जेलमध्ये टाकून देतं, है ना? कोण सांगितलं जेल उत्तर? लयच हुशार आहे, टीव्ही पाहते वाटतं असतं.
चोरी.
हा, चोरी केली होत. आणि मग त्यांना काय करतं, कोर्ट नंतर शिक्षा देतं, जेलमध्ये असतात मग, है ना? ते माझ्या लहानपणी सांगायचे आम्हाला चॉकलेट खायचं, हे खायचं, पैसे द्यायला लागत होते ना. आई म्हणायची ट्रॅक्टरवरून पैसे येणार आहे, झाड ते पैसे झाड आहे. पण तुम्ही पाय- झाड पाहिलं का पैशाचं?
नाही.
बघितलं नाही?
नाही पाहिलं अजून?
आपल्या जिल्ह्याचा बॉस कोण असतो?
कलेक्टर.
तुम्ही उत्तर पाठ सगळे.
I S. बरोबर आहे की नाही?
तुला काय बनायचं ग? पण तुलाही कलेक्टर. तू आता एवढे चांगले शिक्षक घेऊन तू शिक्षक नाही बनायचं कोणाला? शिक्षक कोणा कोणाला म्हणायचं सांग, हातावर करा.
सगळेच.
ते पोलीस सगळेच शिक्षक सगळे.
तुला काय बरं बनायचं ग? सरांसारखं बनायचं तुला? तुला काय डेंजर डॉन, तुला काय बनायचं? पोलीस बनायचंय तुला रे? पोलीस. तुम्ही हात वर केलं शिक्षकासाठी. काय तुम्हाला काय ऐकायचं इथं?
शिक्षक होऊन पोलीस व्हायचं.
पोलीस स्टेशनची माहिती.
माहिती पाहिजे. बर.
आपल्या जिल्ह्याचा बॉस कोण असतो?
कलेक्टर.
तुम्ही उत्तर पाठ सगळे.
I S. बरोबर आहे की नाही?
तुला काय बनायचं ग? पण तुलाही कलेक्टर. तू आता एवढे चांगले शिक्षक घेऊन तू शिक्षक नाही बनायचं कोणाला? शिक्षक कोणा कोणाला म्हणायचं सांग, हातावर करा.
सगळेच.
ते पोलीस सगळेच शिक्षक सगळे.
तुला काय बरं बनायचं ग? सरांसारखं बनायचं तुला? तुला काय डेंजर डॉन, तुला काय बनायचं? पोलीस बनायचंय तुला रे? पोलीस. तुम्ही हात वर केलं शिक्षकासाठी. काय तुम्हाला काय ऐकायचं इथं?
शिक्षक होऊन पोलीस व्हायचं.
पोलीस स्टेशनची माहिती.
माहिती पाहिजे. बर.